मित्रांनो, आज भव्य दिव्य असा मोहकरांचा एक चांगला मैदान आणि या मैदानामध्ये तुम्ही बघू शकता गॅ आपल्या नवम हिंदकेसरी दशम हिंदकेसरी बकासूरची ग्रँड एंट्री झालेली आहे.
ए पण सर पिट्या, ए पिट्या, गाडी लांब लावायला शिंग लावताय,
आताच पाठी दाखवून आलेला आहे.
माग गेला
तर आजचा हा मोहचा मैदान खूप चांगला होतोय. जे आपल्या इकडचे पनवेल साईडचे गाडा मालक आहेत ते या मैदानामध्ये थांबणार आहेत. खूप चांगला मैदान आणि आपला सावली मैदान पण खूप चांगलं आहे. दोन्ही मैदानं खूप चांगले आहेत. पण आजच्या मैदाना मैदानामध्ये तुम्ही बघू शकता बकासूर दाखल झालेला आहे. अजून कसं काय नियोजन असेल तो आपण विचारूया.
तिकडून बस पहिले.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता प्रसिद्ध गाडा मालक मोहित शेठ धुमाल आज या मोहोच्या मैदानामध्ये दाखल झालेले आहेत आपल्या लाडक्या बकासूरला घेऊन. दादा नमस्कार.
नमस्कार.
आजचा हा नियोजन मोहोच्या पाठीचा केला आहे, कसं काय नियोजन असेल तो सांगा ना आजचा.
अ, चांगलं नियोजन आहे आज.
आणि इथं येण्याचा आजचा म्हणजे मेन कारण काय?
ते आमचे मामांना आणि सचिन शेटलाच माहिती.
कुठेतरी आज बकासूर आहे ना या मोहोच्या पाठीमध्ये एक या पा पाठीची या मैदानाची शोभा वाढवणार आहे, त्याच्यासाठी इथं प्रेक्षक भरपूर येतील. काय सांगाल आज?
आणि नाही, चांगला अड्डा आहे, त्यामुळं आता हे सचिन शेट इकडे नियोजन करतात, त्यांनी नियोजन केलेलं आहे.
कधी निघालेलं आहे सकाळी?
सकाळी आम्ही साडेसात वाजता.
आणि इथं आता जस्ट एंट्री झालेली आहे.
हो.
आता मगाशी समालोचक बोलले आपले सर्वांचे लाडके मोहित शेठ, आपलं स्वागत पण आहे. या साऱ्या प्रेमाबद्दल काय बोलाल?
नाही, खूप प्रेम आहे, जिथे जाईन ते महाराष्ट्र अख्खा प्रेमच देत आहे.
आणि आले आले तुम्ही बघता आता मंडळी घाटावरून खूप सारे आलेले आहेत. बबलू चाचा आले आहेत, आपले रणजित सर आले आहेत, काय बोलाल?
नाही, सगळे मंडळी आपले ते कंटिन्यू बैलासोबत असतातच.
आणि आज वैभव दादा नाही का?
हाय, दुसऱ्या गाडीत आहे, बबन घेऊन आला टेम्पो.
चालेल, धन्यवाद. आणि नंतर आपण बोलूया.
हो.
रणजित सर नमस्कार.
नमस्कार.
आज आगमन झालेलं आहे तुमचं मुंबईमध्ये बकासूरला घेऊन, कसं काय आजचं नियोजन असेल?
नाही, नियोजन चांगलं आहे. बघू आता, आताशे अकरा वाजलेत, अजून पूर्ण दिवस बाकी आहे.
लोक लोकांना आज काय बघायला भेटेल, शर्यत का पेरा?
नाही, शर्यतचं बघायला भेटेल, काय नाही.
आणि कुठेतरी आजच्या मैदानाची म्हणजे शोभा वाढवण्यासाठी बकासूर आलेला आहे. चर्चा होती आज देसाईला जाणार आहे, पण आज तुम्ही मोहचा मैदान निवडला आहे, काय बोलाल?
नाही, मुंबईमध्ये सचिन शेठ यांच्या नावानं बैल पळतो आणि सचिन शेठच्या गावाशेजारचं मैदान असल्यामुळं इथं यावं भाग पडलं.
आपले बबलू चाचा आले आहेत, बबलू चाचांविषयी काय आज गाडीवर बबलू चाचाच बसणार आहेत का?
हो, चाचा चाचा.
चाचा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, एक चांगला एक तुम्हाला नाव भेटतोय कुठेतरी बघा ना, आज अखंड महाराष्ट्रभर जिथं जाईल तिथं तुमची चर्चा असते.
चर्चा आहेच आपली चांगली, आपली बैलाच्या आशीर्वादाने.
कुठेतरी मला वाटतं देव मानला जातं त्याला आणि कुठेतरी त्याच्यानंतर तुमचा पण एक चांगला आदर्श घेतला जातोय,
हो देव हो. हम्म, हा होतंय हो, आपलं होतं की नाव त्या बैलामुळं.
तुमचा आदर्श पण घेतला जातो. आज नक्कीच प्रत्येक जे नवीन नवीन जॅकी तयार होतात कुठेतरी त्यांना वाटतं आम्ही बबलू चाचासारखा व्हावा, काय बोलाल त्यांच्यासाठी?
हा, प्रत्येकाची अपेक्षा आहेच की हो.
आणि असंच आम्हाला बैल भेटावा पलवायला, तुमच्या नशिबात बकासूर लागला, काय बोलाल?
हं, आमचे नशीब म्हणजे आमचं नशीब लय चांगलंच म्हणायचे बारे.
अ,
बसायला लय जण तिथे म्हणते ते हा नाही मला पाहिजे, हा नाही मला पाहिजे, अशी इच्छा आहे प्रत्येकाची.
प्रत्येकाची इच्छा आहे नाही का?
हो आहे पर हो.
पण कुठेतरी तुमचं नशीब चांगलं आहे.
हो हो.
आज इतका सारा क्राऊड जमलाय बघा, आल्या आल्या, काय बोलाल?
हो नाही.
चाच्याचं नशीब म्हणजे आमच्या बैजाचं न आशीर्वाद, आमच्या बैजाचा, वडकीच्या
बैजाचा आशीर्वाद.
हो पाहिजे.
बैजाचा बैजा आणि बकासुरचा पैरा जमला आणि ती गाडी चाच्याला हाणायचा चान्स मिळाला आणि तिथनं त्या दिवसापासून चाचा बकासूरच्या गाडीवर फिक्स झाली.
फिक्स झाले.
कडनं पळून आम्ही तिथे एक नंबर केला. त्या मैदानापासून चाचा गाडी फिक्स झाली.
अ, कुठेतरी बघा ना, बकासूर नसला तरी आज घोटकरांचा सर्जा मुंबईला पळतोय, चाचा बसतोय गाडीवर, कुठेतरी त्या गाडीवर पण लो- लोकांना असं वाटतं चाचाच बसावं, काय बोलाल?
नाही, दोन्ही बैलाच्या चाच्यानं आणलेत. दोन्ही बैलांचा जो ताळमेळ असतो, खाली काय करायचं बैलाला, वरती काय करायचं, त्याचा अनुभव चाच्याला आला.
आज कदाचित मला वाटतं घोटचा सर्जा पण इथं आहे, तर कदाचित अ, तीच गाडी पळणार का काय, काय सांगाल तुम्ही?
आणि त्याचं नियोजन अं, सचिन शेठ करतात.
सचिन शेठच्या हातात म्हणजे पायरा गुपित असणार आहे.
सचिन शेठचं हां, सचिन शेठ नियोजन केलं आहे. मुंबईत नियोजन सचिन शेठ करतात, त्यामुळं सगळं सचिन शेठच्या नियोजनात सगळं आज बैल पळणार.
चालेल, तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.